ठाणे महापालिकेसह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपद आणि उपमहापौरपदासाठी अर्ज दाखल. ठाणे महापालिकेसह कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपद आणि उपमहापौरपदासाठी विजयी उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्यात आले आहे. ठाणे महापालिकेच्या महापौरपदासाठी शिवसेनेच्या शर्मिला पिंपोळकर यांनी तर उपमहापौरपदासाठी भाजपच्या कृष्णा पाटील यांनी आज आपले अर्ज दाखल केले. शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज अर्ज दाखल करण्यात आले. भाजपचे आमदार निरंजन डावखरे देखील यावेळी उपस्थित होते. ठाणे महापालिकेतील 131 जागांपैकी शिवसेनेनं 75 आणि भाजपानं 28 जागा जिंकल्या आहेत. कल्याण डोंबिवलीच्या महापौरपदासाठी शिवसेनेच्या हर्षाली थविल चौधरी यांनी तर उपमहापौरपदासाठी भाजपचे राहुल दामले यांनी अर्ज दाखल केला. यावेळी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, मनसेचे नेते राजू पाटील आणि अन्य नेते उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या 122 जागांपैकी भाजपनं 50 आणि शिवसेनेनं 54 जागा जिंकल्या आहेत, तर मनसेच्या सात नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. Sapta Nagari news bureau.